अरे हाय दादा. दादा, काय रे, काय झालं? असा अपसेट का वाटतोयस? ओके ओके, ठीक आहे. तुला नाही सांगायचं आहे ना, ठीक आहे, नको सांगू. पण मग मला पण विचारायचं नाही आहे की मी आज का जेवलो नाही ते. नाही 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 नाही, अजिबात नाही, नाही विचारायचं. अरे एकदा बोललो ना नको विचारू, मग पुन्हा पुन्हा कशाला विचारतोय? आणि आणि तसंही तुला फरक पडणार आहे का की मी जेवलो किंवा न जेवलो याचा? मग काय म्हणालास? तुला फरक पडणार आहे? आणि तुला खरंच फरक पडणार आहे ना? ओके यार, पण मग तू मला सांगतच नाही आहे तुझ्या अपसेट होण्याचं कारण काय आहे? हे बघ दादा, असं ना, असं सॅड बसून नाही होत रे, बोल ना. आणि यार मला तुझ्याशिवाय कोण आहे यार, मी कोणाशी बोलू? हे बघ दादा, कसं आहे ना, तू ना खरं बोलायला गेलं तर जान आहेस आपली, जान. एकदा का माझा MBA झाला ना की मग बस, मग तुला फक्त आराम, आणि मग आपण टेक ओव्हर करणार. काय विश्वास नाही बसत? घे बेट लाव, घे ना, लागली बेट.